भाई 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 ये कहता है जीत का पट्टा कड़वा है राजन ने अभी पड़वा है जीत का पट्टा कड़वा है राजन पार्टी पड़वा है अभी अभी कपटला स्ट्रेनाइज करे अभी आज त्या बैठकीत महत्वपूर्ण निर्णय काय घेण्यात आला आनगरला नवीन तहसील कार्यालय स्थापन झाल्याच्या संदर्भामध्ये त्याचा विरोध करण्याच्याकरता संपूर्ण मोहोळ तालुक्यातल्या प्रत्येक गावातले प्रमुख माणसं आज या बैठकीला उपस्थित होते या बैठकीमध्ये मोहोळ तालुका बचाव समिती किंवा संघर्ष समिती अशा नावानं एकत्रितरित्या एक सर्वपक्षीय समिती स्थापन करण्यात आलेली आहे या बैठकीला ज्येष्ठ नेते मनोहर भाऊ डोंगरे यांच्यासह अनेक वेगवेगळ्या पक्षाचे प्रमुख उपस्थित होते आणि सर्वांनी मिळून असा त्या ठिकाणी निर्धार केलेला आहे आणि तो निर्धार करत असताना मोहोळच्या नागनाथ सिद्धाची सर्व उपस्थित सर्व कार्यकर्त्यांनी पदाधिकाऱ्यांनी सामान्य नागरिकांनी आणि याच्याबरोबर उपस्थित असलेल्या सर्व नेत्यांनी नागनाथाची शपथ घेतलेली आहे आणि ही शपथ अशी घेतलेली आहे की मोहोळचं हे जे तहसील कार्यालय आता नवीन अनगरला जे नवीन झालेला आहे हा निर्णय रद्द होईपर्यंत आणि अनगरकरांची सत्ता उलथवेपर्यंत ही एकजूट जी आहे ती अशीच नागनाथाला साक्षी ठेवून ती कायम राहील अशी शपथ सर्व नेते मंडळींनी ने घेतलेली आहे या बैठकीमध्ये सर्व गावच्या नागरिकांच्या आग्रह खातर आणि मांडलेल्या मतानुसार गावामध्ये यशवंत माने विद्यमान आमदार माजी आमदार राजन पाटील त्याचबरोबर त्यांचे दोन मुलं बाळाराजे पाटील आणि अजिंक्य राणा पाटील यांना गावबंदी करण्यात आलेली आहे आणि आमदाराला आमदाराला तालुका बंदी करण्यात आलेली आहे आमदारांनी या तालुक्यामध्ये पाऊल ठेवण्याचा प्रयत्न केला तर सर्वसामान्य नागरिक त्याला कडाडून विरोध करतील यानंतर या आंदोलनाच्या संदर्भानं सर्वपक्षीय एक प्रमुख नेत्यांची एक समिती गठीत आता करण्यात येणार आहे त्याच्यामध्ये साधारण पंधरा ते वीस प्रमुख माणसं प्रमुख पदाधिकारी त्यामध्ये असणार आहेत आणि हे सर्व पदाधिकारी मिळून पुढील आंदोलनाची दिशा ठरवणार आहेत त्याच्यामध्ये रास्ता रोको आंदोलन धरणे आंदोलन आमरण उपोषण चक्री उपोषण त्याचबरोबर गावबंदीसारखं आंदोलन आणि वेळ पडल्यास वेळ पडल्यास येणाऱ्या विधानसभेवर विधानसभेच्या निवडणुकीमध्ये मतदानावर बहिष्कार करण्याचं आंदोलन मतदानावर बहिष्कार करण्याचा निर्णय हा जो आहे तो त्या आम्ही समितीच्या माध्यमातून आम्ही सर्वजण मिळून घेणार आहोत पक्ष आणि पार्टी विसरून जसं आता संजय अण्णाने सांगितलं या तालुक्यामध्ये दोनच पक्ष आहेत एक अनगरकरांचा जुलमी पक्ष आणि दुसरा तो आतापर्यंत जुलूम सहन करणारा या मोहोळ तालुक्यातल्या सर्व सामान्य नागरिकांचा पक्ष त्यामुळं जुलूम सहन करणारा सर्वसामान्य नागरिक ह्या गुलामीतून बाहेर पडण्यासाठी ह्या जुलुमशाहीला आणि हुकुमशाहीला उलथवून टाकण्याच्या करता एकसंध एक झालेला आहे पक्ष पार्टी भेद विसरून व्यक्तिगत मतभेद विसरून राजकारण विसरून आपला नेता कोण आहे आपला पक्ष कोण आहे त्याचा विचार काय हे सगळं विसरून या मोहोळ तालुक्याच्या भविष्याकरता मोहोळ तालुक्यातल्या पुढच्या पिढ्यांच्या भविष्याकरता आमच्या मुलीबाळांच्या सुरक्षितते करता म्हणून हा एकजूट झालेला आहे आणि ही एकजूट जी आहे हा एकसंध झालेला मोहोळ तालुका जो आहे ते अनगरकरांची ही जुलमशाही उचकटून टाकल्याशिवाय राहणार नाही हे तहसील कार्यालय जे अनगरला झालेलं आहे ते रद्द केल्याशिवाय राहणार नाही गप्प बसतात म्हटलं एकत्रित नागनाथाचा कोप काय असतो अनगर सिद्ध नागनाथ त्यांच्याकडे अनगर सिद्ध आहे नाही त्यांच्याकडे काय म्हणतात त्याला आणि शेटपळचा काय सिद्धेश्वर मोहळच्या नागेशाची नागनाथाची सिद्ध नागेशाची शपथ आता सगळ्यांनी घेतलेली आहे सर्व देव सगळीकडे जे असतात ते शेवटी देवाचाच अंश असतो त्याची शपथ सगळ्यांनी घेतलेली आहे आपल्याला माहित आहे इथं माज आणि मस्ती केल्यानंतर कसा माज हा नागनाथ उतरवतो ह्या मोहळ तालुक्यानं भल्याभल्याची जिरवलेली आहे त्यामुळं हे सगळं जे झालेलं आहे ह्या निर्णयामुळं मोहोळ तालुक्यावर फार मोठा त्यांच्या स्वाभिमानावर अत्याचार झालेला आहे तो आघात झालेला आहे तो मोहोळ तालुका कधी सहन करणार नाही याला जोडलेले तुम्ही जे म्हणालात की मिली भगत यापूर्वी होत असेल झाली असेल जाल। कोण मॅनेज होत असतील पूर्वी झाले पण असतील परंतु आता नागनाथची शपथ घेऊन सगळ्या नेते मंडळीने निर्धार केलेला आहे आणि त्यामुळं जो कोण ह्याच्यामध्ये गद्दार निघेल जो कोण गद्दार निघेल त्याला मोहोळ तालुक्याची जनता दडा शिकवेल कदाचित उद्याच्याला हे लोन उद्याच्या निवडणुकीपर्यंत जाईल त्यामुळं जर तोपर्यंत निर्णय नाही झाला तो तोपर्यंत निर्णय नाही झाला तर आम्ही यांच्या विरोधातला आमदार निवडून आणू आणि त्याच्या माध्यमातून हे तसे रद्द करू अपयश लोकसभेच राजेंद्र इच्छुक असल्याचं देखील बोललं ते कुठं का जायना ते जिकडे जातील त्याच्या विरोधामध्ये मोहळ तालुका दुसरा उमेदवार उभा करेल आणि त्याला निवडून आण सर्व पक्ष एकच उमेदवार असेल त्याच्या संदर्भामध्ये सर्व पक्षीय जे आहे ते आत्ताच या आंदोलनामध्ये कुठल्याही निवडणुकीचा संदर्भ नाही तरी सुद्धा या ठिकाणी आमचा प्रयत्न असा राहील की फोडा आणि राज्य करा हे आनंदकरांचं आत्ता जे पद्यांचं धोरण आहे ते आम्ही यावेळेला यशस्वी होऊ देणार नाही एवढंच आम्ही सांग